प्रीतमला नाशिकमधून उमेदवारी देऊ, नाशिकच्या जागेवर आता पंकजा मुंडेंच्या दाव्यानं चर्चांना उधाण. महायुतीचा दक्षिण मुंबईचा उमेदवार ठरेना, भाजपची दक्षिण मुंबई संदर्भात आज आढावा बैठक, प्रमुख नेते राहणार हजर. मोदींच्या नेतृत्वात चारशे पार करणार, नारायण राणेंकडून विश्वास व्यक्त. विकास कामं केली तर डिपॉझिट वाचेल, राणेंचा विनायक राऊतांना टोला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आज प्रदर्शित होणार. जातीनिहाय जनगणना, हमीभावाचा मुद्दा जाहीरनाम्यात असण्याची शक्यता. दौंड तालुक्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी अजित पवारांचा मेळावा, भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या उपस्थितीत करणार मार्गदर्शन. रावेरच्या भाजप उमेदवार रक्षा खडसे आज अर्ज भरणार. अर्ज भरताना रक्षा खडसे करणार शक्ती प्रदर्शन. संदीपान भुमरे उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत करणार शक्ती प्रदर्शन. शिरूरचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार. लांडेवाडी ते पुणे करणार शक्ती प्रदर्शन. भाजपला विजयाची खात्री नसल्यानं मोदींच्या राज्यात सभा. दहा वर्षात तुम्ही काय केलं ते सांगा, शरद पवारांचा भाजपवरती हल्लाबोल. दापोलीच्या मेळाव्यात रामदास कदम यांची अनंत गीतेंवर खालच्या पातळीवर टीका. तर वेडा माणूस बडबड करत असतो, आपण दुर्लक्ष करायचं, गीतेंचा पलटवार. नारायण राणेंच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात. राजापुरात देवेंद्र फडणवीसांची शुक्रवारी जाहीर सभा.